नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झटपट ओल्या घेवड्याचा पुलाव बनवणार आहे. तर हा भात बनवायला खूप सोपा आहे. आता सध्या उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे आपण जास्त प्रमाणात पाणीच पितो, भूक कमी लागते. पण संध्याकाळच्या वेळेस काहीतरी हलकं फुलकं खायची इच्छा झाल्यावर तुम्ही नक्कीच हा भात बनवू शकताय. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. पुलाव बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे साहित्य घेतलेलं आहे. ओला घेवडा, याला ओला राजमा पण म्हणतात, 1 वाटी घेतलेला आहे. 1 बटाटा कट करून घेतला आहे. टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट, खडे मसाले, धने जिरे पावडर, लाल तिखट, हळदी पावडर घेतलेला आहे. 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कुठलाही वापरला तरी चालेल. आता याला 2 वेळा धुवून घेणार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचे मोहरी टाकायचं आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचे जिरे, कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे. त्यानंतर कांदा, थोडंसं परतून घेऊ. खडे मसाले, अद्रक लसूण पेस्ट, लसूण थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे, तो पण परतून घ्यायचा. आता यामध्ये कट केलेला बटाटा ते पण छान परतून घ्यायचं. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम एकदम छोटी करायची. लाल तिखट, धणे जिरे पावडर, हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित आता मसाले मिक्स करून घेऊ. इथे 1 वाटी ओला घेवडा शिजवून घेतलेला आहे. तर आपण इथे कढईमध्ये करतोय त्यामुळे शिजवून घेतला आहे. जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर नाही शिजवलं तरी चालेल, कारण याला थोडा शिजायला वेळ लागतो म्हणून शिजवून घेतलं आहे. आता घेवडा घातल्यानंतर परतून घ्यायचं व्यवस्थित.
आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ पण व्यवस्थित परतून घ्यायचं. 3-4 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही. 1 वाटी घेवडा घेतलेला आहे आणि 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी इथे 3 वाटी पाणी वापरणार आहे. तर गरम पाणी वापरणार आहे झटपट होण्यासाठी. तुम्ही इथे कुठला तांदूळ वापरलाय त्यानुसार पण पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे. आता थोडंसं झाकण उघडून बघू, तर अजून शिजलेला नाही आहे. मिक्स करून परत झाकून ठेवू. आता गॅसची फ्लेम छोटी ठेवायची आहे. यावरचं झाकण काढून आपला भात झालाय की नाही ते पाहू. तर इथे भात व्यवस्थित शिजलेला आहे. यावरती कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. आता एका डिशमध्ये आपण हा भात काढून घेत आहे. तर इथे एक महत्त्वाची टिप्स आहे. हा पुलाव बनवताना मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही हा भात कढईत बनवत असाल तर ओला राजमा शिजवूनच घ्या, कारण त्याला शिजायला खूप वेळ लागतो आणि तांदूळ पटकन शिजतं त्यामुळे. तर मस्त चमचमीत झटपट ओल्या घेवड्याचा पुलाव तयार आहे खाण्यासाठी. आजची ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. संध्याकाळच्या जेवणामध्ये हलकं फुलकं खाण्यासाठी हा भात नक्कीच बनवू शकताय. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.